तुम्ही पण तेल खाता काय वरून? आणि कोणीच नाही खात.
आम्हाला भाजी कमी.
आमच्या घरी मी आकाश नाही खात, छकुली नाही खात, जितू आणि त्याचा बाप.
म्हणजे तू खातो तेल.
त्याला तेलच पाहिजे, अर्धी भाजी ना अर्धच तेल पाहिजे. तेल टाकणार हो मग तो.
देवराज, पूजा, आई सर्व जेवण करत आहे. <laughs> दीदी प्रा धनश्री दीदीचा दत्तक विधानचा कार्यक्रम झाला. पूजा विधी आटपून आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. बघा देवराज, पूजा, आई आणि इंदुताई सर्व प्रकारचे जेवण वगैरे करत आहेत. हे बघा पूजा मांडलेली आहे या ठिकाणी आणि वहिनी सर्वांना वाढत आहेत मोठ्या आमच्या. हे बघा पूजा अशा प्रकारे मांडलेली आहे. खूप छान पूजा झाली. आता हे आपल्याला जमलं नसतं आई मांडणं पूजा. हम्म. बघा अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे आणि अडीच ते तीन तास पूजा चालली या ठिकाणी. मोठ्या वहिनी वाढतायत सर्वांना इथे.
येतो ना हो अंकल.
हा येतो. फॅन लावला असता ना आता.
नाही नाही दिवे जुन जातात नाही.
नाही विजत.
पूजाला गिलास पाहिजे ना.
नाही लावा.
मग लाव, कमी लाव.
हम्म. थांब, आणायचीच राहिली.
दीदी इकडे पाय ना. हे बघ, या बेटा. प्रांजल, प्रांजल, पापा, प्रांजल, धनश्री, काका, इकडे मावशी.
हम्म.
बघा कशा खेळतात दोघी.
हम्म.
छान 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 छान. धनश्री दूध पिते आहे की नाही, आणि प्रांजल खेळत आहे.
आता भूक नाही.
हम्म.
बघा बघा कशी खेळते प्रांजल. आहे आहे कशी बेटा आहे.
हम्म डान्स करायला लागली हा.
डान्स करा प्रांजल, डान्स करा, डान्स करा. वा डान्स डान्स हो बेटा.
भात घ्या चालू केला की मग होतं.
समोर आजी काका. जा बेटा डान्स करा तिकडे. वा प्रांजल, प्रांजल, वा वा वा, डान्स डान्स डान्स. चला नाचा. बघा कशी जीभ दाखवते प्रांजल. आ करते, आ आ कर, आ कर, आ. हे बघ ही दूध पिते है.
ती तळतळी आहे ती.
बघा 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 कशी दूध आ करते.
तळतळी आहे ती.
ई. बघा काय खेळतात दोघी. आहे आहे एक दूध येते. चला इकडे या.
तिकडे नाही.
चला मागे या. इकडून कोण येतं? प्रांजल इकडनं. ही माझी प्रांजल किती गोड दिसते. पप्पी घेटा पप्पा. हा, माझ्या पा घ्या, माझ्या पा घे पिल्लू, माझा पा घे. हा माझा पा घे ना. हा घे माझा पा. हम्म.
प घे ना, प घे ना, प.
प ना. चला पिल्लू पा घ्या. चला पा. हे घे, हे घे. चला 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 चला. कोण घेत? हा बाय पापा. अरे हो, लय मजा वाटून तिला.
हम्म, हम्म.
बघा कशी उड्या मारते प्रांजल. आ हा दिदू, दिदू इकडे बेटा. लय मजा वाटते. आई आई आई.
जेव घेणार नाही मग ती.
ओ दिदे, ओ दिदे.
हा, ती जेव घेणार नाही. ही बसती मग चुप एक एक टोपी घातली की मग होती.
बघा कसे खेळत आहेत, उड्या मारतात दोघी.
काय म्हणायचं, ती जेव घेणार नाही.
आहे दोघी दोघी उड्या मारतात, दोघी दोघी.
दोन घेऊन गेले तिकडे आणि बस आता खायला येईल तिकडे. चला तिकडे आता तिला आता पाहून चला, ती झोपी घालायला लागली तिकडे.
पिल्लू पिल्लू चाल इकडे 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 चाल.
नाही, ते असं गोळा गोळा करते, पाणी सांडती.
बघा बघा गोल गोल खेळते आहे, उड्या मारते गोल गोल.
हम्म, जेव घेणार नाही मग. हा, तुम्हाला उठावं लागतं मग ते. हम्म, तुम्ही ही ही बसती शांत, हिचं नाही काय जास्त काही.
दिदू इकडे दिदू, हे बघ हे बघ.
हम्म, चला तिकडे झोपी घालतो.
म्हणजे पडलं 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 पडलं. हा हा या या या, चला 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 चला. दोघी या ना. हो दोघी पण या ना. बापरे, हे बघा कशा आल्या दोघी खेळतात, केव्हाच्या उड्या मारून राहिल्या, खुश आहेत एकदम दोघी. दोघी खुश आहेत. एक प्रांजल, एक धनश्री.
तो काय करता थोडं.
धनश्री पप्पी कोण घेता? पप्पी कोण घेता? इकडे इकडे. माझी पा कोण घेत? चला माझी पा घे बेटा. चला कोण घेतं माझी पा? हा माझं पा कोण घेतं? नाही. म्वा. म्वा. तू घेते पा घे, पा घे. म्वा. अरे इकडे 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 इकडे.
प्रांजल, चला आता. अरे
अरे इकडे पा घ्या. हा घेऊ दे ना. हा चला पा घ्या. <laughs> घेऊ दे ना. हा ना अरे बापा. हा ना. चला पा घेतल्या. चला आता जेवण करा.
चला आता.
चला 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 जेवण करायचं.
चला आता जेवण करा इकून इकून. अरे काका पण आहे भो, काका पण आले. लयच उड्या मारतात.
बाय.
हाय बाय प्रांजल, प्रांजलची मम्मा, प्रांजल आणि प्रांजलची मम्मा बाय करा बेटा.
बाय कर बाय.
हम्म. प्रांजल मामा मावशी उभी राहा बेटा, उभी राहा.
तू बसली, तू बसला म्हणून मी बसली.
हम्म. बाय करा, बाय बाय करा, बाय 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 करा. असं पा द्या, पा द्या.